महिला आर्थिक विकास महामंडळ सोलापूर, महाराष्ट्र राज्य ग्रामीण जीवनोन्नती अभियान व अंतर्गत तालुका अभियान कक्ष माळशिरस, स्थापत्य मैत्री लोकसंचलित साधन केंद्र पिलीव या संस्थेची दिनांक 2 ऑगस्ट रोजी सातवी वार्षिक साधारण सभा खेळीमेळीत पार पडली. या सभेसाठी रणजित शेंडे, तालुका कार्यक्रम व्यवस्थापक माळशिरस, बँक ऑफ इंडिया शाखा पिलीवचे व्यवस्थापक खटके, शिंगुर्णी शाखेचे शिवचक्रधर, तालुका उपजीविका सल्लागार उमेश जाधव, CMRCच्या अध्यक्ष सौनिता मगर पाटील, सचिव प्रमिलाताई गुंजारी, सर्व कार्यकारिणी सदस्य, बचत गटातील महिला उपस्थित होत्या. या सभेची सुरुवात उपस्थित सर्व मान्यवरांच्या हस्ते क्रांतीज्योती सावित्रीबाई फुले यांच्या प्रतिमेचे पूजन करून व प्रार्थनेने करण्यात आली. कार्यक्रमाचे प्रास्ताविक व्यवस्थापक प्रभाकर भगत यांनी केले. त्यानंतर अहवाल प्रकाशन सोहळा पार पडला. यानंतर 2023 ते 2024मध्ये उत्कृष्ट कार्य केलेल्या बचत गट यांना उपस्थित मान्यवरांच्या हस्ते पारितोषिक देऊन सन्मानित करण्यात आले. त्यानंतर उपस्थित महिलांना रणजित शेंडे व शाखेचे खटके सर यांनी मार्गदर्शन केले. तसेच महिलांकडून विविध कलागुणदर्शन सादर करण्यात आले. यामध्ये लेझिम व निमगाव येथील जिल्हा परिषद शाळेतील मुलींचे ग्रुप डान्स सादर करण्यात आले. तसेच सर्वांनी मैत्री लोकसंचालित साधन केंद्राच्या पुढील वाटचालीसाठी शुभेच्छा दिल्या. कार्यक्रमाचे सूत्रसंचालन सौ गौरी गावडे मॅडम यांनी केले. ही सभा पार पाडण्यासाठी मैत्री लोकसंचालित साधन केंद्राच्या CMRCच्या लेखापाल, क्षेत्र समन्वयक, ग्रामसंघ लेखापाल, CRP, सर्व कार्यकारिणी यांनी परिश्रम घेतले. तर महिला आर्थिक विकास महामंडळ जिल्हा कार्यालय सोलापूर, तालुका अभियान कक्ष माळशिरस यांच्या मार्गदर्शनाखाली व सहकार्याने सातवी वार्षिक सर्वसाधारण सभा संपन्न झाली.